राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता मिळावा यासाठी एक शासन निर्णय केला आहे. मात्र त्या शासन निर्णयाचे बीडच्या गेवराईमध्ये केराची टोपली होताना पाहायला मिळतात. त्या शासन निर्णयाला धुळकात पडलेला देखील या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील मादळमोही येथे शेतकऱ्यांना रस्ता मिळावा, हक्काचा रस्ता मिळावा यासाठी गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी गेवराईच्या तहसीलचे उंबरे झिजवतात. मात्र महिला भगिनी असतील किंवा वयोवृद्ध लोक असतील, हे संपूर्ण गेल्या 2 तासापासून गेवराईच्या तहसीलमध्ये बसलेले आहेत. मात्र तहसीलदार हे न्यायालयाचं कारण सांगून आतमध्ये गेलेले आहेत. आम्हाला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत असा पवित्रा गावकऱ्यांनी घेतला. माझ्यासोबत आजी आहेत. नेमकी आजी, तुमचं नाव काय आहे?
सीताबाई.
कशासाठी बसला तुम्ही इथे?
रस्त्यासाठी.
रस्ता नाही.
हा, शेताला जायला रस्ताच नाही ना. रस्ता आडीला सरपंचानी खड्डे खांदिलेत, खड्ड्यात पडले मी. कुठून जावा, कसं जावा?
त्या तहसीलदार काय म्हटले?
तहसीलदार म्हणले बघू उद्या 4 वाजता बघू येऊ, अशीच म्हणले तहसीलदार.
काय लाडकी बहीण योजना आणली, लाडक्या भावाला काय सांगणार बहिणीचं?
काय सांगल लाडक्या भावाला? हे काय सांगून काय उपयोग? आमचे शेतात चालले, खायला लागले, काय करेन लाडकी बहीण आणि भाऊ?
नक्कीच माझ्यासोबत काही आणखी शेतकरी आहेत. बाबा, काय सांगाल, गेल्या 2 तासापासून तुम्ही इथं बसलेला आहात, दखल घेतली जात नाही तुमची?
दखल घेतली जात नाही, उडाउडीची उत्तरं देतात.
काय म्हणलं तहसीलदार?
बघू म्हणले, हेरिंग केल्यानंतर रस्त्याचं बघून मी दमदाटी करू.
नक्कीच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशाला बीडमध्ये केराचे टोपले मिळतात. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, मात्र एकीकडं योजना दिली जाते, पैसे दिले जातात, मात्र त्याच लाडक्या बहिणींना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता मिळत नाही. हे भयान वास्तव बीडमधलं आहे, गेवराई तालुक्यातलं आहे. मादळमोही म्हणून गाव आहे, चक्क गावकऱ्यांच्याच सरपंचांना हा रस्ता अडवलेला आहे.